नमस्कार, Geet Marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
आले महादेव पार्वती, मांडीवर बसले गणपती. आले महादेव पार्वती, मांडीवर बसले गणपती. बेल वाहू शंकराला, फुल वाहू पार्वतीला, दुर्वाची जुडी वाहू गणपतीला, दुर्वाची जुडी वाहू गणपतीला. आले महादेव पार्वती, मांडीवर बसले गणपती. बेल वाहू शंकराला, फुल वाहू पार्वतीला, दुर्वाची जुडी वाहू गणपतीला, दुर्वाची जुडी वाहू गणपतीला. शिवशंभू साधा भोळा, त्याला वाहूया श्रीफळ अक्षदा. शिवशंभू साधा भोळा, त्याला वाहूया श्रीफळ अक्षदा. बेल वाहू पिंडीला, बेल वाहू पिंडीला, दुर्वाची जुडी वाहू गणपतीला. बेल वाहू पिंडीला, दुर्वाची जुडी वाहू गणपतीला. आले शंकर पार्वती, मांडीवर बसले गणपती. बेल वाहू शंकराला, फुल वाहू पार्वतीला, दुर्वाची जुडी वाहू गणपतीला, दुर्वाची जुडी वाहू गणपतीला. हिरव पातळ पार्वती मातेला, हिरवा चुडा भरू हाताला. हिरव पातळ पार्वती मातेला, हिरवा चुडा भरू हाताला. खण नारळ ओटी पदराला, खण नारळ ओटी पदराला. दुर्वाची जुडी वाहू गणपतीला, दुर्वाची जुडी वाहू गणपतीला. आले महादेव पार्वती, मांडीवर बसले गणपती. बेल वाहू शंकराला, फुल वाहू पार्वतीला, दुर्वाची जुडी वाहू गणपतीला. हळदी कुंकू हार गणपतीला, टाळ वीणा मृदंग वाजे भजनाला. हळदी कुंकू हार गणपतीला, टाळ वीणा मृदुंग वाजे भजनाला. वंदन चरणाला, वंदन चरणाला. दुर्वाची जुडी वाहू गणपतीला, दुर्वाची जुडी वाहू गणपतीला. आले महादेव पार्वती, मांडीवर बसले गणपती. बेल वाहू शंकराला, फुल वाहू पार्वतीला. दुर्वाची जुडी वाहू गणपतीला, दुर्वाची जुडी वाहू गणपती.